सदरील ठिकाणी समृद्धी महामार्ग जात असताना मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे कारखानदारी सुरू झालेली आहे त्याच्या अंडरपाससाठी सात मीटरची जागा सोडावी अशा प्रकारची आमची मागणी आहे जेणेकरून ट्रॅक्टर्स असतील उसाच्या ट्रॉली असतील हार्वेस्टर असतील त्यातून जातील पण आमची वेळोवेळी मागणी अशी आहे की एक सात मीटरचा अंडरपास जागोजागी सोडावा लागेल नाहीतर मोठा फेरा मारून आमच्या ट्रॅक्टरवाल्याला उसावाल्यांना दहा वीस किलोमीटरचा फेरा मारून तिथे यावं लागतं अध्यक्ष महाराज तर आपण हा सात मीटरचा अंडरब्रिज सोडणार का जागोजागी हा माझा एक प्रश्न आहे दुसरा माझा प्रश्न असा अध्यक्ष महाराज परभणीमध्ये जर काम चालू असताना मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला जिथं दोन मीटरचं खोलीकरण करण्याचं ग्रीन ट्रिब्युनलचं परमिशन असताना सहा सहा मीटरचं खोलीकरण तिथं केलेलं आहे जिथं मुरूम काढण्यासाठी आणि जवळपास हजारो एकर खोलीकरण झाल्यानंतर दोन मीटरच्याऐवजी सहा मीटर खोदल्यानंतर कलेक्टरला दिव्य स्वप्न पडलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की आता दोन मीटर नाही सहा मीटर नाही दोन मीटर वाचा अध्यक्ष अध्यक्ष महाराज फार महत्वाचा विषय हा सहा ऐवजी दोन मीटर वाचा अशा प्रकारचं कलेक्टरने एक पत्र काढलं आणि जेवढा काय भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्याचं काम या निमित्तानं शासनानं केलेलं आहे तर आपण याची संपूर्ण चौकशी करणार का हा माझा दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज नदीकाठी सुद्धा पन्नास मीटरच्या वर आपल्याला खोदकाम करावं लागतं पन्नास मीटरच्या आत खोदकाम झालेला आहे या मोंटो कार्लो कंपनीला अध्यक्ष महाराज दोनशे कोटी रुपये दंड भर लागलेला आहे पण एक रुपयासोबत दंड आज भरलेला नाही म्हणजे याची संपूर्ण चौकशी आपण करणार का आणि चौकशी करत असताना चौकशी झाल्यानंतर त्याचा संपूर्ण रिपोर्ट या पटलावर ठेवणार का अशा प्रकारचा माझा आपल्याला तीन प्रश्न आहेत